सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मला सांगायला आपल्याला मनापासून आनंद होतोय की या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे आघाडीचे उमेदवार आणि आमचे शेलार मामा माननीय मारुती आबा बनकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून या शहरातील युवक नेते चंद्रकांत चव्हाण उर्फ शंभू चव्हाण, अनेक तरुण मंडळींनी ज्यांना उमेदवार म्हणून उभा केलं होतं, अशा शंभू उर्फ चंद्रकांत चव्हाण यांनी ज्येष्ठ नेते आणि आमचे उमेदवार माननीय मारुती आबा बनकर यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्यांचं मनापासून आमच्या आघाडीच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहा मधूनही त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला होता, तर प्रभाग क्रमांक दहा मधून सुद्धा त्यांनी आमचे उमेदवार समीर पाटील आणि सौभाग्यवती आमच्या वैशालीताई झपके या दोन्ही उमेदवाराला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर दुसरे आमचे तरुण उमेदवार देवा लोखंडे हे एक तरुण उमेदवार या प्रभागातून निवडणूक लढवत होते. देवा भाऊ भाऊंना पण आमच्या दोन्ही उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी आपल्या आघाडीच्या वतीनं देवाचं आणि शंभूचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, या दोन्ही तरुणाला भविष्य काळामध्ये नगरपालिकेमध्ये सन्मानानं त्यांना त्यांच्या पद्धतीनं वागणूक दिली जाईल आणि त्यांनी जी काही सुचवील ती सगळी कामं समाज उपयोगी कामं असतील त्याचा निश्चितपणानं प्राधान्यानं आम्ही त्याचा पाठपुरावा करू, असा आघाडीचा प्रमुख म्हणून या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. आणि या दोन्ही उमेदवाराचं हार घालून या ठिकाणी स्वागत आमचे या प्रभागातील ज्येष्ठ नेते सन्माननीय सोमा लोखंडे यांना विनंती करतो की त्यांनी दोन्ही उमेदवाराचं पुष्पहार घालून त्या ठिकाणी स्वागत करावं. आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय आबांना विनंती करतो की शंभूला हार घालून त्या ठिकाणी शंभूचं स्वागत करावं.
आबांच्या विनंतीला मान देऊन तिघा जणांना पाठिंबा दिला आहे.
लोखंडे, दीप आमचे नेते दीपक आबा साळुंखे पाटील यांचा मान ठेवून, यांचा शब्द मानून मी दोघांना पाठिंबा दिला आहे. दहा म्हणून प्रभाग क्रमांक दहा.